हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पुणे जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या तब्बल 1117 जागा रिक्त आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, शिक्षकांचाही दुष्काळ, जिल्हा परिषदेत 1117 जागा रिक्त. जिल्ह्यात प्राथमिक शिक्षकांच्या 1117 जागा रिक्त आहेत. गेल्या वर्षभरापासून जिल्ह्यात ही स्थिती कायम आहे. यामुळे सुमारे 78 शाळा बिनशिक्षकी झाल्या आहेत. सध्या या शाळांमध्ये शेजारील शिक्षकांमधील शिक्षकांची तात्पुरती नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात रिक्त असलेल्या जागांमध्ये मुख्याध्यापकांच्या 116 जागा, पदवीधर शिक्षकांच्या 259 जागा आणि उपशिक्षकांच्या 858 जागांचा समावेश आहे. राज्य सरकारने राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या रिक्त जागाबाबतचा अहवाल जिल्हानिहाय तपशील नुकताच जाहीर केला आहे. त्यात ही बाब उघडकीस आली आहे. प्राथमिक शिक्षकांच्या भरतीचे आणि बदल्यांचे अधिकार जिल्हा परिषदेला आहेत. मात्र राज्याच्या ग्रामविकास आणि शिक्षण विभागाने जिल्हा परिषदेच्या या अधिकारावरच अतिक्रमण केले आहे. राज्य सरकारने प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या आणि भरतीचे अधिकार अघोषितपणे जिल्हा परिषदेकडून काढून घेतले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेकडे बदली आणि भरतीचे अधिकार केवळ नावापुरते शिल्लक राहिले आहेत. यामुळे राज्य सरकार भरती करेल तेव्हाच या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. सरकारने गेल्या वर्षी थेट राज्यस्तरावरूनच शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या केल्या. शिवाय शिक्षकांच्या रिक्त जागाही थेट राज्यस्तरावरून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरण्यात येणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. त्यानुसार ही भरती प्रक्रिया सुरूही केली आहे. मात्र त्यानुसार नवीन शिक्षकांना नियुक्ती आदेश मिळण्यास किमान मार्च अखेरपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे प्राथमिक शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठीही आणखी किमान 2 महिन्यांचा कालावधी लागणार आहे. जिल्ह्यात मुख्याध्यापकांची 407, पदवीधर शिक्षकांची 1815, उपशिक्षकांची 10,182 अशी एकूण 11,997 जागा मंजूर आहेत. त्यापैकी सध्या फक्त 10,880 जागा भरलेल्या आहेत. सद्यस्थिती काय आहे पाहूया. प्राथमिक शाळांची संख्या 3716, मुख्याध्यापक मंजूर पदे 407, पदवीधर शिक्षकांच्या जागा 1815, उपशिक्षकांची एकूण पदे 10,182, रिक्त असलेल्या जागा आहेत 1117. अतिशय चांगली बातमी मानावी लागली DTEd B.Ed धारकांसाठी की पुणे जिल्ह्यामध्ये तब्बल 1117 जागा रिक्त आहेत. त्यामुळे आता ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर करावी हीच एक अपेक्षा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.